कल्याण मतदारसंघात येण्यापूर्वी मी घरी एक पत्रकार परिषद घेतली कदाचित आपण पाहिली असाल या मतदारसंघाचं काम अथवा या मतदारसंघाची जबाबदारी येणाऱ्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीत फार महत्वाची आहे कारण मी धरण निघताना पत्रकाराशी जे बोललो त्यांना म्हटलं मी गद्दार घराणेशाहीच्या मुळावर घाव घालायलाच माननीय पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये येऊन गेले माझ्या माहितीप्रमाणे या महिन्यात पुन्हा एकदा ते येणार आहेत उद्या संक्रांत आहे तिळगुळ घ्या हा तिळगुळ वाटप सुरू आहे तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला पण या लोकसभेच्या निवडणुकीत हुकुमशाहीवरती संक्रांत येणार आहे हे मात्र नक्की आणि या शाखेचं एक महत्व आहे मला आता आपली सदा आणि सगळी मंडळी सांगत होती सीताराम होवेरांचं गाव सीताराम मोठ बरी नाही म्हणून आजारेल नाही पण एक साधा शिवसैनिक गद्दाराला कसा पाडू शकतो हे त्यांनी दाखवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला चिंता नाहीये कल्याण मध्ये काय होणार पहिलं शैली जर विरोध असेल तर गद्दारांच्या घराणेशाहीच तिकीट हे मोदीच कापतील म्हणजे धोरण आहे त्याच्यामध्ये हे गद्दार नाही गेले गेले तर आपण आहोतच कचऱ्याच्या टोपलीत टाकायला आज मी काही जाहीर सभा घ्यायला आलो नाही पण माझी शाखा भेट गेले अनेक महिने माझ्या मनामध्ये मना होत की कल्याण मतदारसंघात जे तुम्ही सगळे कार्यकर्ते वेळोवेळी शिवसेने शिवसेनेक मातोश्रीवर येत असतात पण त्या चला आपण एकदा जाऊन भेटू आज नुसती भेट आहे आणि या पहिल्याच भेटीमध्ये पहिल्याच शाखेच्या हे आपण ही शाखा जशी दुरीच आहे पण त्याच नवनिर्माण कचरा काढून टाकला नव प्राण प्रतिष्ठा केलेली आहे काल मोदीजींनी केली ना फाईव्ह स्टार साफसफाई फाईव्ह स्टार साफसफाई म्हणजे अगदी कार्पेट सुद्धा साफसुफ पाहिजे ही चांगली आहे साफसफाई जी आता महाराष्ट्र करणार आहे त्याच्यात भाजप आणि गद्दारांना केराच्या टोपलीत टाकणार आहे आणि एक पवित्र काम आम्ही करणारच ही आता या बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राचं जे मंदिर अयोध्येला उभं राहत आहे त्यानिमित्ताने आपण प्रतिज्ञा केली पाहिजे आणि मला खात्री आहे की शिवसैनिकाला मी भाजपला सांगते शिवसैनिकाला ठेवचू नका कारण मधमाशाचं पोळं असतं जेव्हा चांगलं असतं तेव्हा मध मिळतं ते आजपर्यंत तुम्ही घेतलंच पण मधमाशाच्या पोळ्यावरती जर दगड मारला तर काय होतं ते येत्या निवडणुकीत तुम्हाला मी दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या का उत्साहात ही अशीच कायम ठेवा आणि गद्दारांना गाळा हे एवढंच तुम्हाला एक विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी